बीड जिल्ह्यातील कडा आणि आष्टी भागातील दोन बंधारे अतिवृष्टीमुळे फुटल्याने सीना नदीला मोठा पूर आला आहे. यामुळे करमाळा तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाणी शिरलं असून हजारो ग्रामस्थांचा संपर्क तुटला आहे. मागील पंचवीस वर्षात पहिल्यांदाच नदीला इतका मोठा पूर आल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलं. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. पुराच्या पाण्यामुळे संगोबा, निलज, पोटेगाव, बाळेवाडी आणि तरटगाव येथील बंधारे पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत. नदीच्या पलीकडील खडकी, आळजापूर, बिटरगाव, तरटगाव आणि निलज या गावांमध्ये पाणी शिरल्यानं गावांचा संपर्क तुटला आहे. सर्वात उंच असलेल्या संगोबा बंधाऱ्यावरही पाणी आल्यामुळे सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यांना जोडणारा हा महत्त्वाचा मार्ग बंद झाला आहे. यामुळे नागरिकांना पुराच्या पाण्यातूनच ये जा करावी लागत आहे, तर काहींना प्रचंड हाल सहन करावे लागत आहेत. नदी काठावरील शेतातही पाणी साचल्यामुळे उभी पिके पाण्याखाली गेली आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे.